मी अमर कतारी, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे. माझी पत्नी कविता अमर कतारी प्रभाग क्रमांक तेरामधून संगमनेर सेवा समिती महाविकास आघाडीचा जो सर्व आघाडीचे संगमनेरचे जे घटक पक्ष आहे त्यांना एकत्रित करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संगमनेरचे पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये प्रभाग क्रमांक तेरा अ मधून उमेदवारी करत आहे. याद्वारे मी आपणा सर्वांना विनंती करतो की मतदानासाठी घरातून बाहेर पडा आणि मतदान करा. प्रभाग क्रमांक तेरामधील विविध समस्या सोडवण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार. पुलाचा प्रश्न होता तो तेथील जे नागरिक आहे, अमोल डुकरे आहे, भगवान भाऊ घोडेकर आहे, किरण भाऊ पाटणकर आहे, दुसरं एक संकेत भाऊ पाटणकर आहे, देवारे आहे. त्याचप्रमाणे तेथील नागरिकांच्या मदतीनं अल्पनाताई तांबे आहे, लखनभाऊ घोरपडे, या सर्वांच्या मदतीनं तो प्रश्न तिथं मार्गी लागलेला आहे. आणि तेथील आरक्षणाचा जो प्रश्न आहे, रस्त्यांचे जे प्रश्न आहे, परत म्हाळुंगी नदीला जी धक्का भिंत म्हणतात ती मोठी धक्का भिंत बांधण्याचा प्रश्न आहे आणि जे जी गटार आहे त्या गटारीच्या पाण्याचा जो वास, त्याने जो मच्छर वगैरे जे होतात त्याचाही एक तिथला विषय आहे. त्या ठिकाणी काही ठिकाणी आरक्षण असल्यामुळे बऱ्याच कामांना त्या ठिकाणी गती मिळत नाही. पहिलं माझं ध्येय तिथं हेच आहे की तेथील आरक्षण हटवणे आणि रस्तेपासून तर त्या संपूर्ण परिसराचा विकास करणे. आपण जर निवडून दिलंय आणि सेवा करण्याची संधी दिली तर ह्या प्रश्नांना नक्कीच मार्ग काढणार. याच्या मागील जे तिथे नगरसेवक होते त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम त्या ठिकाणी केलं. तेथील नागरिकही सर्वतोपरी मदत करत असतात, परंतु कितीही काम केलं तरी जसं जसं प्रगती होत राहते संगमनेरची, नवीन नवीन कामं निघत असतात. त्यात जे कामं आता राहिलेले आहे, शैक्षणिक विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, सगळ्यात महत्त्वाचा नागरिकांच्या आरोग्याचा जो विषय आहे आहे तिथं तो आरोग्याचा विषय, तिथं ती जी म्हाळुंगी नदी आहे त्या नदीच्या पात्रामध्ये अनेक गटारीचं पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे जी दुर्गंधी दुर्गंधीमुळे रोगराई पसरते त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल यासाठी माझं खास करून प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वेताळ बाबाचं एक अतिशय भव्य असं मंदिर आहे, त्या मंदिरासाठी शासनाकडून काय मदत करता येईल यासाठी सुद्धा आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.